नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांचा रस्सा किंवा आपण याला शेवग्याच्या शेंगांचं कालवण देखील म्हणू शकतो. या रस्स्यासोबत तुम्ही नक्कीच दोन घास जास्ती जेवाल इतका हा चवीला अप्रतिम होतो. आपल्या चॅनलवर शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी, शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी आणि शेवग्याचं वरण या रेसिपीज मी आधीच अपलोड केलेल्या आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगांचं कालवण करण्यासाठी इथं मी तीन मोठ्या आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. एक शेंग दीड फुटाची असेल एवढ्या मोठ्या शेंगा आहेत. आता आपण या शेंगा सोलून घेणार आहोत. त्याचे दोर काढायचे आहेत. शेंग थोडीशी कट करायची ठेवायची आणि मग तो दोर अशा पद्धतीने ओढून घ्यायचा. ज्या बाजूने दोर निघाला असेल त्या बाजूने पुन्हा शेंग कट करायची आणि असा दोन्ही बाजूने दोर काढून घ्यायचा आहे. दोन इंचाचा एक तुकडा होईल असे मी शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेणार आहे. आता शिल्लक राहिलेले जे दोर असतील ते अशा पद्धतीने आपण हाताने काढून घ्यायचे आहेत. तुम्ही सुरीने काढून घेतलं तरीही चालेल, सांभाळून काढावं लागतं, नखाला लागू शकतं. आम्ही जेव्हा शेवग्याच्या शेंगांची भाजी किंवा रस्सा करतो तेव्हा नेहमी अशा पद्धतीने शेंग सोलून घेतो. तुम्हाला जास्तीचे दोर काढायचे नसतील तर असेच तुम्ही शेंगांची भाजी करू शकता. अशाच पद्धतीने सगळ्या शेंगा कट करून घेऊया आणि मग त्या दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. सुरुवातीला आपण शेवग्याच्या शेंगांच्या रस्स्यासाठी किंवा कालवणासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि यामध्ये मी अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला खोबरं सतत असं परतत राहून छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं कमी फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे म्हणजे ते छान एकसारखं भाजलं जातं. तुम्ही पाहू शकता आपण घेतलेलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण खोबरं भाजून घेणार आहोत. कमी फ्लेमवर भाजल्यामुळे न करपता अगदी छान एकसारखं भाजलं गेलेलं आहे. भाजून घेतलेलं खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर आपण याच पॅनमध्ये एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून भाजून घेणार आहोत. यामध्ये आपण आठ ते दहा मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करणार आहोत आणि कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत असं सतत परतत राहून अगदी छान भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर कांदा भाजण्यासाठी एखादा टीस्पून तेल घातलं तरीही चालेल, पण मी तेल न घालताच कांदा छान भाजून घेणार आहे. बघा, मीडियम फ्लेमवर इथं मी कांदा अगदी छान भाजून घेतलेला आहे. आता आपण भाजून घेतलेलं आलं लसूण आणि कांदा आधी ज्या आपण प्लेटमध्ये खोबरं भाजून घेतलं होतं त्यामध्ये काढून घेऊया. ही सगळी साहित्य पूर्णपणे गार करून घेऊया आणि मग आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून याचं बारीक वाटण वाटून घेऊया. गरजेनुसार यामध्ये पाणी घालू शकता.
यानंतर इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. यामध्ये आपण लहान कांदा बारीक चिरून घालायचा आहे. खूप जास्त कांदा फोडणीमध्ये घालायची गरज नाही आहे. गॅसची फ्लेम लो करूया. बघा कांदा ओला आहे आणि तेल हलकं गरम झालेलं आहे, त्यामुळे वाफ निघताना दिसते. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता आपण कांदा हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊया. बघा कांदा अगदी छान हलक्या सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे, खूप जास्त लालसर केलेला नाही आहे. आणि यानंतर आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली म्हणजे रश्श्याला अजून छान चव येते. कोथिंबीर थोडा वेळ परतून घेऊया. कोथिंबीर परतून झाली की यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. एक टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर. धने जिरं पावडर मी एकाच वाटीमध्ये घेतलेला आहे आणि एक टीस्पून घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. आता आपण हे सगळे मसाले यामध्ये थोडा वेळ परतून घेऊया. तुम्हाला रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरायची असेल तर एक टीस्पून वापरू शकता. यानंतर आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालूया. वाटण वाटताना मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि मसाल्यांमध्ये वाटण मिक्स करून घेऊया आणि एक ते दीड मिनिट छान परतून घेऊया. अगदी तेल सुटेपर्यंत परतायची गरज नाही आहे, कारण आपण वाटण आधी भाजूनच तयार केलेलं होतं. एक दीड मिनिट मीडियम फ्लेमवर वाटण छान परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये एक मोठा तांब्या पाणी घालणार आहोत. अर्थात तुम्हाला रस्सा जसा घट्ट किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण आधी शेंगा उकडून घेतलेल्या नाही आहेत, त्यामुळे आपल्याला यामध्ये पुरेसं पाणी घालावं लागेल. मसाल्यांमध्येच आपण शेंगा उकडून घेतल्या म्हणजे मसाला शेंगांमध्ये आतपर्यंत छान मुरला जातो आणि शेंगांची चव देखील वाढते आणि रस्स्याची चव पण छान येते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एक वेळ असं ढवळून घेऊया. आणि आता आपण यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालणार आहोत. सगळ्या शेंगा आपण यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. याआधी मी आपल्या चॅनलवर शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी आणि शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी या दोन रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. पण या रेसिपीज करताना यामध्ये आपण अजिबात वाटण घातलं नव्हतं. आज मी तुम्हाला इथं गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांचा रस्सा दाखवलेला आहे आणि त्याच पद्धतीचं आपण इथं वाटण केलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम हाय करूया आणि या रस्स्याला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूया. एक वेळ चमच्याने ढवळून घेऊया आणि आता आपण आठ ते दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर हा रस्सा छान शिजवून घेणार आहोत. शेंगा छान शिजल्या गेल्या पण पाहिजेत आणि त्या विरघळल्या पण नाही पाहिजेत, अशा पद्धतीने आपण हा रस्सा शिजवून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर जवळपास दहा मिनिटं मी हा रस्सा मस्त शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहाल रंग देखील सुरेख आलेला आहे आणि मस्त दाटसर असा आपला रस्सा तयार झालेला आहे. शेंगा देखील सगळ्या अख्ख्याच्या अख्ख्या आहेत तरी देखील छान शिजलेल्या आहेत. एकही शेंग यामध्ये विरघळली नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं मी शेवग्याच्या शेंगांचा रस्सा केलेला आहे, पण तुम्ही याच पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची दाटसर भाजी करू शकता. अजून तुम्हाला थोडं हे आटवून घ्यावं लागेल किंवा पाणी घालतानाच थोडं कमी पाणी घालून अजून दाटसर रस्सा तुम्ही करू शकता. मी रस्स्याची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे.
आता आपला हा रस्सा सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. गरम गरम शेवग्याच्या शेंगांचा रस्सा आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या शेवग्याच्या शेंगांच्या रस्स्यासोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही सर्व करू शकता. दोन घास नक्कीच जास्ती जेवाल. अशाच पद्धतीने शेवग्याच्या शेंगांचा रस्सा तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.